बरं ज्ञानेश्वर, तुझं काय मत आहे याबद्दल सांगू शकता तू?
दोन दिवसाचा रस्ता पडला. अरे डायरेक्ट दिसतंय
समशेरपूरचा बेअर गिल्स, समशेरपूरचा बेअर गिल्स ही फिलिंग येऊ राहिली सध्या.
ती फिलिंग येऊ राहिली.
तर कारण तसंच आहे. हे बघा, पाण्याने रस्ता पाडलाय, त्या रस्त्याने आम्ही चाललोय आता. पाऊलवाट सापडत काय नाहीये. आता जी गुरांनी रस्ता पाडलेला आहे त्या रस्त्याने आम्ही आता चाललोय पुढे. या जंगलातून आता त्या समोर जे तुम्हाला टोक दिसतंय त्याच्या पायथ्याशी जायचंय. आता जसं जसं पावलाट घेऊन जाईल त्या हिशोबानं आपल्याला पुढे जायचंय. हा जर रस्ता असेल तुम्हाला सांगू, हाच एक कन्फर्म रस्ता आहे पुढच्या खिंडीत जाण्यासाठी. तो सांगू, पावलाट दिसते पडलेली. हे बघा शकता अकोल्याचं वैभव जंगल. या जंगलात दोनच वाघ, मनुष्यरूपी वाघ, समजून घ्या बाकीचं. भरपूर गाळ आणि हे बाबा, अरे रस्ता कुठं चालवाल तुम्ही? आजूबाजूला जंगल बघू शकता तुम्ही. कधी जर जंगलामध्ये रस्ता चुकले तर ज्या गाय वाटा असतात त्या गाय वाटा तुम्हाला सुखरूप डोंगराची पायथ्याशी घेऊन येतात. त्यामुळे कधी जर रस्ता चुकले तर गाय वाटा सोडायच्या नाहीत. त्या गाय वाट्याच्या रस्त्याने खाली उतारा दिसून चालायचं, तुम्ही बरोबर मोकळ्या मैदानात येशाल. बाबांनी सांगितल्याप्रमाणे तुम्ही पहिलेच व्यक्ती आहे जे या सीझनमध्ये आलेत. हे बघा, पावसाने पाणीचा रस्ता पडलेला आहे, पडलाय त्या रस्त्याने आम्ही चाललोय आता. काय हां, त्या टाकला ना. हा हा
नागाच्या त्या कसं हे राहतं तोंडावर ते तसं दिसलं मला, डोळा दिसला त्या अंगावरती राहतं नागाच्या अंगावर खावल्या खावल्या सेम तसं दिसलं मला त्या अगोदर.
हा हा ते पानाचा आकार आहे कसा पाठीमाग
हम्म त्याला घाबरलो. ठीक आहे. ते फक्त मला ना हे आहे कुठून इडून एवढं दिसलं फक्त अगोदर पुढं.
बेअर गिर्सला घाबरणारा पान. What beauty, what beauty. हा तू आले गाडीत फोटो माराव तशीच मा आले एक फोटो गाडीन तू. रान फुलांचा थर थोडक्यात चादर पसरलेली तुम्ही बघू शकता. बघा हा पर्वतगडावरून खाली येणारा झरा, त्या झऱ्याच्या आसपास असणारे फुलांची चादर. ज्या ठिकाणी मनुष्याचा पाय लागत नाही त्या ठिकाणी निसर्ग अशा स्वरूपाचा असतोय. अख्खू देवाची कला. मित्रांनो तुम्हाला मागाशी जर म्हणलो ना ट्रेकला येताना फुल बुटं घालून येत जा, त्याचं कारण हेच आहे. तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसतंय की नाही काय माहिती.
मला काठीच दिलंच नाही. किती काळ आहे दिसत.
हा दिसत दिसत दिसतं का व्हिडिओ मध्ये मित्रांनो का? हा आता दिसलं असेल बघा. त्याचं हेच कारण आहे, फुल ग्रीपचे बुट आणि कपडे, हेच कारण आहे. खिंडीच्या वरपर्यंत आलोय, रस्ता काय सापडला नाही. आता पाय जपून टाकू रा टाकावं लागू राहिले, कारण जस्ट एवढ्यात दोन मिनिटापूर्वी आम्हाला दर्शन भेटलेलं आहे. त्यामुळे जरा टाकून चुपून वरती जायचा प्रयत्न आहे. आजूबाजूला तुम्ही झाडं वगैरे पण पाहू शकता पाहू शकता. कशाला हात लावायला सुद्धा आता भीती वाटते, पण काय करणार, अंगात किडा आहे, थ्रिल पाहिजे, हे थ्रिल करतोय आम्ही. कधी वाटलं थ्रिल करायला तर आमच्यासोबत देऊ शकता, चांगलीच जिरून देऊ शकतो आम्ही तुमची.
रस्ता चुकलोय आता, पण रस्ता सापडला नाही. तुम्ही बघू शकता, या अशा काटाकोटातून वरती आलोय. राहिलोय थोडं वरती जायला, पण खाली बुट ग्रीप धरती नाही आणि प्रत्येक पाऊल जपून टाकू ला टाकायचा गरज पडू राहिली, कारण कावरीच्या लाकडाला धरलं तर कारी मोडून जाऊ राहिले. आमचा बिअर गिल्स वर वरती पोहोचलाय, मी पाठीमागं राहिलो आता. माझा पण प्रयत्न आहे वरती जाण्याचा. पोहोचला सात दोन एक मिनिटामध्ये वरती आलोय आम्ही. त्याचा नजारा बघा, हे बघा, हे जंगल. आम्ही हा जो रस्ता, आम्ही या काठ्यातून वरती आलो आणि हा जो निसर्ग, हे फुलं, चादर, पर्वतगड, सॉरी आजोबा पर्वत. थांब थांब थांब, शाळेला पडलो होतो खाली. एवढे गवत आहे. ही आजोबा पर्वतची सुंदरता. परवापासून जी तंगडतोड केली तिचं हे कष्टाचं फळ. हे फुलं बघू शकता तुम्ही, कशाचं माहीत नाही पण एकदम सुंदर आहे. यात सफेद पण आहेत. हे बघा, हे कष्टाचे फळ. हा, हे कष्ट, कष्टाचे फळ बघू शकता तुम्ही.
साधारण एक तासाच्या भटकंतीनंतर आपण येऊन पोहोचलो आजोबा पर्वताच्या पायथ्याला. हा पायथ्याला निसर्गाचा फुलांचा एक बहर, छान अशी फुलं आणि आपल्या पाठीमागे दिसतोय तो आजोबा पर्वत.
तर फायनली मित्रांनो येऊन पोहोचले आपण आजोबा पर्वताच्या खिंडीमध्ये. पाठीमागं बघू शकता तुम्ही हे सुंदर नजारा. कधी वाटलं तर या, जोडीने या, एकटे या, टोळकं घरून घेऊन या, पण या. हे पाठीमागं बघू शकता आजोबा पर्वत. आम्ही आता आजोबा पर्वतच्या खिंडीमध्ये. फुल पैसा वसूल. तर मित्रांनो आपण आजोबा पर्वतच्या खिंडीच्या माथ्यावर येऊन उभं राहिलोय. समोर तुम्हाला समोर तुम्हाला नजारा दाखवतो. आपण आता कुठे उभं आहे. आम्हाला पण वाटलं होतं असं सपाट भाग, परंतु तुम्ही खाली बघू शकता. हे बघा, खाली बघा. This is the reality of mountains. जो दिखता है वो होता नहीं.
हा समोर कडा जो आधी आपल्याला सो एकदम सपाट वाटत होता, त्याचा नजारा खाली बघा. हे बघा पाठीमागं खाली शहापूर आहे का? ठाणे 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 जिल्हा लागतोय खाली, बघू शकता खाली बघा. हा आजोबा पर्वतचं इकडं ठाणे साईडचं टोक आहे. ह्या डोंगरात त्या बाजूला वाल्मिक ऋषींचं मंदिर आहे. त्या बाजूला का आपल्याला या साईडनं जाता येणार नाही. आपण जर कसारा मार्गे जर आलो असतो तर त्या गा गावातून वरती यायला रस्ता आहे. आपण कुमशीत मार्गे आलो आहे. इकडून रस्ता अजून तयार नाही आहे. म्हणजे तयार नाही म्हणजे या दृष्टीने म्हणलो की जे ट्रेकवर लोक जवळ जात्या सुरुवातीला त्यांची जी पाऊल वाट ज पायवाटवर जाऊन तयार होती ती तो रस्ता तर त्या पोटानावरती जायला रस्ता आहे. आता काही रस्ता नाही आहे. या खाली या बाजूला खाली ठाणे ठाणे जिल्हा आहे. हे आजोबा पर्वताच्या खिंडीतील समृद्ध असा निसर्ग. या समोर झरे दिसत, धबधबे आहेत. हा कात्राबाईच्या डोंगराचा टोक आहे. त्या बाजूना या डोकाच्या बाजूला त्या बाजूना रतनगड आहे. हे समोर जो टोक दिसतंय डोंगराचं शि शिखर, ह्याच्या मधी पुढं सांदनदरी आहे आणि तो तिकडं तो धबधबा घाटघर प्रकल्प दिसतो त्या बाजूला समोर. ब्लर झालंय का? नाही <laughs> नाही, नवीन ब्लॉगर आहे समजून घ्या. पुढे पुढं समोर जो धबधबा दिसतोय हा तो सांदनदरीला आल्यानंतर तोच दिसणार तो धबधबा आहे समोर. इकडे याच्या आत सांदनदरी आहे समोर, इथं सांदनदरी आहे. इथून खाली इथून या या जंगलातून पुढे जायला वरती सांदनदरी रस्ता आहे. त्या बाजूला घाटनदेवी दिसती समोर, त्या बाजूला कळसुबाई आहे. या डोंगराच्या त्या बाजूला रतनगड आहे. आम्ही रतनगडाच्या पश्चिम बाजूला आहे. वर आजोबा पर्वत जायला रस्ता नसल्यामुळे आपण ही वरती चढाई करायचं कॅन्सल केलंय. आता आलोय त्या रस्त्यानं परत पाठीमागं जायचं आणि ते समोर छोटं जे मंदिर लागलं रस्त्यामध्ये त्या रस्त्या मंदिरामध्ये ते आणलेलं तोरण बांधून पुढं धारेरावला जाणार आहे आपण. तुम्हाला मी धारेरावसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. Bye bye.
मित्रांनो, आल्या त्याच रस्त्याने चाललोय. उतरताना एकदा दंडवत घेतलाय चांगलाच प्रकारे. खाली डायरेक्ट माती, ग्रीप धरत नाहीये, तेव्हा पाय जपून टाकावं लागू राहिला. ज्याला हात लावू ते मोडून जाऊ राहिले एवढं पावसाचं. आणि ही जी कारी झोपलेली दिसते की ही सगळी पावसानं झोपलेली. तर विचार करा पावसात किती पाणी असेल इथं. मित्रांनो, वरून खाली उतरून आलो या नळीच्या रस्त्याने. आता आपण पुढे चाललोय. मागाशी ज्या रस्त्याने आलो त्या रस्त्याने जाता या नळीच्या रस्त्याने चाललोय, कारण गुड गुडघे आवड गवत आहे, त्या गवतातून चालणं पण रिस्की आहे. त्यामुळं या ओळ ओळ जो आहे किंवा नाला जो आहे, या नाल्याच्या रस्त्याने, नाला ज्या दिशेने चाललाय त्या दिशेने आपण चाललोय, कारण रिस्क नकोय. दगडावर पाय देऊन हळूहळू आपण ज्या मंदिरापाशी मगाशी थांबलो होतो त्या मंदिरापर्यंत जाणार आहे. हे बघा, आयुष्य रिस्क तो इश्क है भैया. हा जिल्हेला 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 बघा, आपण कोणत्या साईडने आलेलो आहे. बघा, हे आमचा बेअर गिल्स, समशेरपूरचा बेअर गिल्स काट्या कोट्यातून रस्ता काढताना. तर आपण खाली उतरून आलोय. आपण तिथे ज्या ठिकाणी गाडी लावली होती त्या ठिकाणी. यानंतर आपण धारेगावला जाणार आहे. तिथून पुढं तुमशेतचा कोकण प्रभाग म्हणून.